हॅलो, नमस्कार मंडळी, welcome back to my vlog. तर 2-3 दिवस झालं ब्लॉग आले नाहीत, कारण तब्येत थोडी बिघडली होती. यात्रेवरून आले आणि थोडंफार सर्दी, खोकला, ताप होता, म्हणून ब्लॉग काय टाकले नाहीत. तर चला, Sunday special vlog आहे हा. तर थोडं बरं वाटल्यानंतर इकडे संडेला घरी आणलेले होते मासे. आता मस्त पावसाळ्यामध्ये मासे पूर्ण बंद असतात आणि पावसाळा झाल्यानंतर परत मासेमारी चालू होते. तर बाजारामध्ये असे फ्रेश छान मासे आलेले आहेत. तर इकडे पहिल्यांदा आम्ही आणलेला आहे बांगडा. हा आमच्या घरी सगळ्यांनाच आवडतो, मला तर खूपच आवडतो. तर चला, इकडे आता बांगडा आणलेला आहे, त्याला चटणी, मीठ, हळद लावून असं छान आता थोडं वरून कोकम टाकून, कोकमचा रस टाकून ते त्याला मसाला व्यवस्थित लावून घ्यायचा आहे. तर यात्रेनंतर आल्यानंतर थोडीफार तब्येत म्हणजे स्वराची, अधिराची, माझीही बिघडली, त्यामुळे काही ब्लॉग मी केलेच नाही, व्हिडिओ वगैरे शूट काय केले नाही. रविवार थोडं बरं वगैरे वाटल्यानंतर म्हटलं शूट घेऊ आपण रेसिपीचा. तर चला, माशाची रेसिपी इकडे आता करत आहे मी. तर पावसाळ्यामध्ये पूर्ण मासे कुठेच मिळत नाहीत, म्हणजे मासेमारीच बंद होते आणि पावसाळ्यानंतर हिवाळा जसा चालू होतो तसा मस्त फ्रेश मासे बाजारात यायला चालू होतात. तर चला, इकडे आता करीसाठी घेतलेलं आहे साहित्य, टोमॅटो, कांदा, आलं घेतलं, खोबरं, लसूण. तर आता हे सगळं व्यवस्थित बारीक चिरून घेऊन मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. माशाच्या करीला कसं काय जास्त मसाला लागत नाही, आणखीन खडा मसालाही काही लागत नाही. तर इकडे आता भात लावून घेतला होता. आणखीन आता हे खोबरं वगैरे सगळं बारीक करून आता हे मिक्सरला फिरवून घ्यायचं. तर करी पण माशाची खूप छान सगळ्यांनाच आमच्या घरी आवडते. तर मी त्याच्यामध्ये कोकणामध्ये वगैरे गेले तर करीचा मसाला आणते किंवा आपल्या इथं पण मिळतोच. तर चला, आता इकडे करीची तयारी आधी पहिल्यांदा करी करून घेते. सगळ्याच पीसना मी मॅरिनेट होण्यासाठी ठेवलेला आहे मसाले लावून. तर आता इकडे 3 पळ्या तेल टाकते. आणखीन चिकन मटनपेक्षा सगळ्यात हेल्दी म्हटलं तर मासेच. त्याच्या म्हणजे माशापासून आपल्या शरीराला खूप छान असा भरपूर फायदे होतात. आपली स्किन छान होते, हेअर छान होतात, पौष्टिक मुलांसाठी पण. तर चला, इकडे स्वराचे आणि आजूची मध्ये लुडबुड चालू आहे. तर मला तर करी म्हणजे करी पण आवडतेच, पण फ्राय केलेले मासे खूप आवडतात, खूपच. मी फक्त तेच खाते. तर चला, इकडे आता मसाला टाकलेला आहे. तर मसाला पण छान आता आणि माशांच्या करीला तेल कमी घालायचं असतं, म्हणजे मग ऑलरेडी माशामध्ये तेल असतं, त्यामुळे ते तेल सोडतं नंतर त्याच्यामध्ये गेल्यानंतर, त्यामुळे माशाच्या करीला तेल कमी घालायचं. तर इकडे आता मसाला व्यवस्थित भाजून घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये पाणी टाकून आता ते जेवढं हवे त्या क्वांटिटीमध्ये उकळून घ्यायचं आहे. तर चला, इकडे ती करी उकळत आहे तोपर्यंत इकडे मी बारीक झिरो साईजचा रवा घेतलेला आहे. त्याच्यामध्ये लाल तिखट, मीठ आणि हळद टाकलेले आहे. आणि असे हे माशांना आधी लावून ठेवलं होतं बराच वेळ. आणि कोकम मीठ, कोकमचा रस आणि मीठ असल्यामुळे त्या माशांना पाणी सुटतं, ते मसाला असा पूर्ण ओलसर होतो. तर चला इकडे आता आदिराला माशाला हात लावायचा होता. मम्मा मी पण पकडणार वगैरे चालू होतं, तर थोडी घाबरत होती. तर चला इकडे आता ते छान माशाला असं पाणी सुटलेलं, मसाला पूर्ण ओलसर झाला होता, त्यामुळे तो 0 नंबरचा जो रवा असतो ना तो त्याला चिटकतो. मग त्यामुळे एक्स्ट्रा काय तुम्हाला कॉर्नची म्हणजे ग्रेव्ही वगैरे करून किंवा कॉर्नचं पाणी करून त्याच्यात करून टाकायची काही गरज नाही. ऑलरेडी 0 नंबरचा रवा असतो, तो माशांना छान प्रकारे चिटकतो. आणि आपण ते मसाले आधी लावल्यामुळे कोकमचा रस वगैरे ओलसरच झालेले असतात ते, तर ते व्यवस्थित लागतात. तर चला इकडे करीची क्वांटिटी म्हणजे करी चांगली उकळल्यानंतर थोडं ते आटल्यानंतर त्याच्यामध्ये तर हे मासे टाकून घ्यायचेत. उरलेले थोडे पीस करीमध्ये टाकलेले. तर एक बरोबर 5 ते 10 मिनटंच करी शिजवून घ्यायची आहे. जोपर्यंत मासा शिजतो ना, जास्त उकळवायचे नाहीत, कारण ते मग काटे त्याचे निघू शकतात. करी माशाची 5 ते 10 मिनटंच उकळवून घ्यायचे आहेत मासे करीमध्ये. तर चला इकडे आता छान असं, आणि मासे फ्राय करताना एकदम कमी तेल लागतं. वरून एक चमचाच, एका चमच्यामध्ये मासे छान शालो फ्राय होतात. तर असं आहे, जास्त ऑइली नाही, खायला पण हेल्दी आणि थंडीच्या मोसममध्ये तर एक नंबरच गरमागरम मासे. तर असंच आमचं संडेला काहीतरी नॉनव्हेजचा एक मेनू असतोच. तर माशांच्यातले बांगडा तर मला नेहमीच आवडतो, खूप टेस्टीच असतो तो. पण सुरमई, फ्रॉन्स, स्वराला पण फ्रॉन्स वगैरे खूप असतात. आता इथून पुढे बघू फ्रॉन्स आणि सुरमईची रेसिपी पण तुमच्याबरोबर शेअर करेन मी. प्रॉपर असे ते कॉर्नचे वगैरे पाणी लावून कसं म्हणजे आपण परत फ्राय करू शकतो. तर चला इकडे छान झालेले आहेत. आणि थंडी इतकी वाढत आहे ना की थंडीमुळे काहीच असं म्हणजे काम वगैरे करायला नको वाटतं. भांडी वगैरे धुवायला तर अजिबात नको वाटतं, इतकं पाणी थंड येतं ना भयानक. खूप असं थंडी जोरातच पडलेली आहे सगळीकडे. रंकाळ्याच्या ह्या लाईट पण थोड्या थोड्या वेळानंतर एकदम अशा ब्लर ब्लर दिसायला लागतात थंडीमुळे. 7च्या दरम्यान अशा क्लिअर दिसतात, पण जशी थंडी वाढेल ना तशा हळूहळू पुसट पुसट लाईट दिसायला चालू होतात. तर चला इकडे आता छान संडेचा डिनर, मस्त बांगडा फ्राय आणखीन करी. करीमध्ये अगदी मी थोडेच पीस टाकते, करीपेक्षा मला हे फ्राय केलेलंच खायला खूप आवडतात, एकदम टेस्टी आणि खमंग. सो अशी झटपट ही माझी बांगडा फ्राय आणि बांगडा करीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. तर चला आता इकडे काय करायचं, गोव्यामध्ये अशी पद्धत किंवा कोकणामध्ये आहेच की तिकडे असे मोठे मोठे पाव मिळतात. त्या पावांना काय म्हणतात, वेगळंच काहीतरी म्हणतात, पण ते असे लोक हे माशाच्या करीबरोबर ते खात असतात. तर चला माझ्याकडे पण घरी ब्रेड अवेलेबल होताच, तर सगळे म्हणले ब्रेडसोबतच खाऊया, जसं कोकणामध्ये खातात पावाबरोबर माशाची करी आणि मासे. तर तर तसंच आम्ही ब्रेडबरोबर खाणार आहोत. तर चला, इकडे आधून माशासोबत फोटोशूट करून घेतलेला आहे. तिला काही करून इकडे तो मासा पकडायचाच होता. मग आता ती थोडी थोडी पहिल्यांदा थोडा हात लावला होता, तर इकडे आता ॲक्शन करत आहे. पूर्ण अखंड खाणार म्हणत होती. पण बांगडा कसं लहान मुलांना देताना थोडा जपूनच द्यावा लागतो, भरपूर काटे असतात, त्यामध्ये त्यातले मऊ मऊ पीस द्यावे लागतात काढून. मुलांना तो खाता येत नाही. सुरमई, पापलेट किंवा आपलं फ्रॉन्स, त्याच्यामध्ये काही जास्त काटे नसतातच, त्यामुळं हा देताना थोडा मुलांना व्यवस्थित द्यावा लागतो. आणखीन चला, माझा तर फेवरेट आहेच. तुम्ही चिकन मटन याच्यापेक्षा थोडेफार हिवाळ्यामध्ये मासे वगैरे खाले तर आपल्या स्किनसाठी ते खूप चांगलेच असतात. तर चला, इकडं मुलींना दोघींनाही खूप आवडतात, तर असे मी त्यांना काटे वगैरे काढून आम्ही देतो. सो कशी वाटली रेसिपी झटपट अशी नक्की सांगा. तर चला, असंच आता तब्येत थोडीफार झालेली आहे. छान, आता डेली व्लॉग करण्याचा प्रयत्न करणारच आहे. सो चला, इकडे स्वरा ब्रेडसोबत करी एन्जॉय करत होती फिशची. आदूची रिॲक्शन बघू शकताय. सो कसा वाटला माझा mini vlog? Thank you for watching. तुम्ही नक्की ट्राय करा आणि मुलांना जास्तीत जास्त मासेच खायला द्या, खूप हेल्दी असतात मुलांसाठी. So thank you for watching.